कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मुंबई गोवा प्रवासी वाहतूक करणाऱ्या खासगी बसमधून मोठ्या प्रमाणात मालवाहतूक होत असल्याचा आरोप करत या बसेसवर कारवाईची मागणी सिंधुदुर्ग वाहन मालक चालक सामाजिक संघाने केली. तर बसच्या चालक मालक यांनी महामार्गावरती होणाऱ्या सर्वच अवजड वाहतुकीविरोधात कारवाईची मागणी केली. यामुळे शनिवारी महामार्गावरती काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.
तुमका राईट असा, तुमका राईट असा गाडी हाडूचो, तुमका राईट असा, हा, तुमका राईट असा हाडूचो गाडी, हा, तुमच्या बापाची गाडी ती होय. तू हाडले किती तरी गाडी माका सांग, कोणी हाडली गाडी? तू हाडले मा गाडी? काय हे नाही हे नाही हे बघ, हे नाही, तू हाडले मा गाडी, हा, गाडी तो तुमचं काय राईट असा, तुमका राईट असा गाडी हाडूचो, तुमका राईट असा, हा, तुमका राईट असा हाडूचो गाडी, हा, तुमच्या बापाची गाडी ती होय. तू हाडले किती तरी गाडी माका सांग, कोणी हाडली गाडी? तू हाडले मा गाडी? काय हे नाही हे नाही हे बघ, हे नाही, तू हाडले मा गाडी, हा.
बोललो.
महाराष्ट्र तू हाडूक राईट असा इथं तुका माहित हा? आता गव्हर्नमेंट नाही हा.
आर टी ओ ऑफिस आहे बघा, आर टी ओ ऑफिस.
ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट वाटता तुका पॅसेंजर वाटता.
चला मजा हा.
उद्या काय त्याला
उद्या काय त्याला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.